हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. गनिमी कावा याचा वापर करून त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या तंत्राचा वापर त्यांनी करून अनेक बलाढ्य शत्रूंना पराभव केला. त्यानंतर 6 जून 1674 रोजी त्यांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात रायगडावर पार पडला. त्यांनी आपल्या राज्याला न्यायाने, समतेने वागणूक दिली. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे आपणा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरते. जय हिंद, जय महाराष्ट्र.